अंधेरी मार्गात मित्र आपण आहोत आणि इथे आतमध्ये आल्यानंतर समोर पायऱ्या काही दिलेल्या आणि हा उंचावटा आहे आणि वर तुम्ही बघत असाल तर वर सध्या बंद केला, पण त्यावेळी वरून गरम तेलाचा किंवा गरम पाण्याचा मारा केला जात असे, दगडांचा मारा केला जात असे. आणि ह्या पायऱ्या ज्या आहेत या दिल्या आहेत. इथे आल्यानंतर पुन्हा टर्न व्हावं लागतं. तुम्ही आजही बॅटरीशिवाय किंवा फ्लॅशलाईटशिवाय इकडे जाऊ शकत नाही. पुन्हा इथून आपण आत आलो की शत्रू सैन्य कन्फ्युज व्हायचं की नेमकं जायचं कोणत्या दिशेला, तर ते पुन्हा परतीच्या मार्गाकडे. त्याचबरोबर इथे आपण आल्यानंतर इथे पुन्हा दोन रस्ते दिले आहेत, हा आणि हा. हा रस्ता जेव्हा शत्रू सैन्य या बाजूला जाईल तर हा बंद झाला आहे, भिंतीला ते टकरावतील आणि पुन्हा जेव्हा परत यायला जातील तर त्यांच्याच मागाहून येणारं त्यांचं जे सैन्य आहे त्या सैन्याला असं वाटेल की हे अंधारात शत्रू सैन्य आहे किंवा किल्ल्यावरचं सैन्य आहे आणि तेच एकामेकांना कापून काढतील. पुन्हा इथून एक छोटा रस्ता दिलाय आणि या बाजूला रस्ता दिलाय. म्हणजे कन्फ्यूज करणारे अनेक रस्ते या अंधारात अंधेरी मार्गात आहे, भुयारी मार्गात आहे. हवेसाठी व्हेंटिलेशनसाठी काही जागा दिली आहे. त्याचबरोबर आपण पुढे जातो, हा इकडे रस्ता दिला की इकडे एक रस्ता आहे का असं वाटेल आणि शत्रू सैन्य पुन्हा इथून पण गोपनीय पद्धतीने कापून काढता येईल. या अखंड टेकडीला कापून हे रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. पुन्हा वळणदार रस्ते आहेत की प्रत्येक वेळी जेव्हा वळणदार रस्त्यातून सैन्य येईल तेव्हा त्याची स्पीड कमी होईल. इथे इको आहे. आजही इथल्या उजेडाशिवाय आपण हे रस्ते पार करू शकत नाही. पायऱ्यांची उंची आणि लांबी अनिश्चित आहे, जेणेकरून ती चढताना बऱ्याच आज पायऱ्या पर्यटकांच्या येजामुळे निसरड्या आणि घसरत्या झाल्या, त्यामुळे फार सांभाळून इथे चालावं लागतं.
होय, पडलो.
ह्या बघा, खूप कन्फ्यूज करणारा हा रस्ता, हा मार्ग उजेडामुळे आता आपल्याला थोडा सुकर आहे. आपण आलो या बाजूला पुन्हा एक तुम्ही बघा तर असा एक रस्ता दिलाय, इकडे येऊन हा लॉक होतो, इकडे पुन्हा जाऊन हा बंद होतो. या पद्धतीनं समोर जाऊन हा पुन्हा फिरून तिथेच येतो. म्हणजे सैन्य आलंही तरी ते गोल फिरून पुन्हा याच रस्त्यावर येईल किंवा चकमा देण्यासाठी सैन्याला हा केलेला एक प्रकारचा आभास आहे. आपण वर या बाजूला तुम्ही वर बघाल पुन्हा तर इथून सुद्धा सैन्यावर, शत्रू सैन्यावर मारा करण्यासाठी जागा दिली आहे, जिथून गरम तेल, गरम पाणी किंवा दगडांचा मारा केला जात असेल.
या किल्ल्यातील सगळ्यात महत्त्वाचा भाग किंवा संरक्षणाच्या दृष्टीने काळजी घेतलेली सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजे ह्या अंधेरी मार्ग. इथे पण आपल्या सैन्यासाठी, किल्ल्यावरील सैन्यासाठी एक जागा दिली आहे की इतकं सगळं करूनही शत्रू वर आलाच तर त्याला पुन्हा इथून सुद्धा त्याच्यावर तलवारी किंवा भाले यांनी प्रहार करता येतील. मुळात याचं इंजिनिअरिंग किंवा ही काय फिगर डोक्यात असेल त्यावेळी निर्माण करणाऱ्याच्या, आपल्या मुळात ती कल्पनाही करवत नाही. आज इथून हा रस्ता अधिक अरुंद होतो आणि आपण आता सध्या अंधेरी मार्गाच्या अगदी वरच्या बाजूला आहोत. सुरक्षेच्या दृष्टीने भारतीय पुरातत्व खात्याने काही रस्ते बंद करून ठेवले आहेत. आपण बघूयात, ही चढण अतिशय कठीण आहे, म्हणूनच हा किल्ला अभेद्य राहिला आहे. या किल्ल्याचा पाडा हा का होऊ शकला नाही त्याच्या मागची जी काही कारणं आहेत ठोस, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हा अंधेरी मार्ग, अंधेरी भुयारी मार्ग. आपण भुयारी मार्गाच्या शेवटाकडे आहे आणि इथे या गेटमधून वर आल्यानंतर आपल्याला उजेडाकडे आल्याचं दिसेल. इथे हा मार्ग संपतो आणि आपण बाले किल्ल्याकडे इथून कूच करतो. पुन्हा ह्या त्या जागा आहेत जिथून आपले सैनिक खाली असलेल्या शत्रूवर मारा करत असत. यानंतर किल्ल्याच्या मुख्य बाजूला जायचं आहे. आपण आज पायी किंवा 2 बॉटल पाणी घेऊन चढताना आपली दमछाक होते. त्यावेळचे सैनिक आणि ते इंजिनिअरिंग याला खरं तर सलामच केला पाहिजे. धन्यवाद.